Audio Jungle.
नमस्कार, मी विकास बाळासाहेब वाघमारे, राहणार खडकी पिंपळगाव, खडकीचा रहिवासी असून मी अकबर पटेल साहेबांनी मला एक संकल्पना मांडली होती का तुम्ही एकदा केळीची बाग करा म्हणून. तर मी G9ची केळी आणून संकल्पना त्यांची लागवडीसाठी तयार झालो आणि लागवड केल्यानंतर पूर्ण शेती आज माझी हार्वेस्टिंगला आलेली आहे. तर मला याच्यासाठी शेतीमित्रवाल्यांनी आणि भोरमामा म्हणून राजनीचे त्यांनी मोलाचं सहकार्य केलं आणि संपूर्ण आज हा जो प्लॉट आहे हा एकदम काढणीयोग्य झालेला आहे आणि एक्सपोर्टसाठी हा प्लॉट तयार झालेला आहे. आज माझे आता हे 2 दिवसात हार्वेस्टिंगला केळी आहे आणि मला फुगवणीसाठी शेतीमित्रवाल्यांनी पहिले स्टार्टिंगला त्यांनी मला डोस वगैरे दिले होते याचे जेल म्हणून त्यांचं एक जेल आणि ह्युमिक ॲसिड त्यांनी दिलं होतं. त्याच्यानंतर त्यांनी फुगवणीसाठी SM 511, G10, B10 ही औषधं दिली आणि त्याच्यातून मला चांगला रिझल्ट आलेला आहे. आणि आज ही जी माझी केळी ही चांगल्या पद्धतीने आज हार्वेस्टिंगला तयार आहे. सरासरी माझा एक एक घड हा 40 ते 45 किलोचा उतरला अशी माझी अपेक्षा आहे. आता त्यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल मी शेतीमित्राचे आणि बोरमामांचे मनापासून आभार मानतो. नमस्कार.